मखर कोणी बनवला? तू पण हेल्प केली? व्हेरी गुड. छान छान झालाय ना, मस्त आहे बघ. तुला आवडला का बनवल्यावर? हं? इकडे इकडे तू लाजते का इकडे? ही कोण आहे? आकाश आहे. <laughs> हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil ब्लॉग्स या आपल्या हक्काच्या आगरी कोली व्लॉगिंग चॅनलवर. आज गणपतींचा तिसरा दिवस आहे. एक अडीच दिवसाचे गणपती आहेत मॅककडे आणि एक पाच दिवसाचे आहेत रामदादांकडे. सो तिकडे दोन ठिकाणी जायचं आहे. आम्ही निघालोय. चला, लॉक कोणता घेतला? तो पण ते ड्रॉवरमध्ये दोन नंबर चेन. आपण आज सोबतच आहोत ना, बाकी बाकीच्या पण त्यालाच आहेत. सो चला निघालोय. आता पाच दिवसाचे गणपती, दीड दिवसाचे गणपती तर बरेचसे राहिले, कारण ट्रॅफिक पण होते आणि लेट झालं, जायला भेटलं नाही. सो ज्यांच्या ज्यांच्याकडे यायला जमलं नाही त्यांना खरंच सॉरी. बाकी आता पाच दिवसाचे गणपती आहेत, त्यांचं दर्शन करायचं आहे आणि मग पाच दिवसानंतर ज्यांचे ज्यांच्या घरी दहा दिवसाचे आहेत त्यांच्या घरी जाऊ. सो चला आता तर निघालो. मम्मीनी सगळीकडे जायला कंठी केली घेतलेली आहेत. काय काय मम्मी कंठी केली अजून? मोदक. चला छोटीच गाडी घेऊया, तिघच जण आहोत आणि ट्रॅफिक आहे. चला जाऊया आधी मॅककडे. सो आम्ही पोहोचलो आता मॅककडे. हाय मॅक, कसा आहेस?
Welcome.
Ganpati Bappa.
Direct विसर्जन करायला आले तुम्ही, म्हणजे चांगला फिरला वाटतं दोन दिवस.
<laughs> मी
काही ना, दोन दिवस फिरलो.
काही नाही तब्येत.
गणपती बाप्पा बोललो, गणपती बाप्पा
घरात गणपती दोन.
मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया. सो हाय मॅकच्या घरचा बाप्पा.
हे डेकोरेशन बघ आमचा कसा. आता आता लाईट बंद करू द्या. हा कच्चा कच्चा तुम्हाला बघायचंय,
हा.
काय बघायचं?
तुम्हासनी बघायचंय? बघायच नाही तुम्हासनी?
तुम्हाला बघायचंय ते बघ. असं ते डायलॉग असं
ए ए ए सो चला आपण दर्शन करून घेऊया.
मला फोटो जरा वेगळी मूर्ती वाटली.
फोटो
हा.
गेल्या वर्षीचा फोटो असेल.
गेल्या वर्षीचा फोटोचा काय संबंध. चला इथं चालू आहे. बाप्पा मूर्ती कशी वाटली पण तुला? फोटो वेगळी वाटली.
ये विलीस या ना या मोर पंख.
मा मला जरा वेगळा वाटला, डार्क कलर वाटला, डार्क.
अच्छा अच्छा अच्छा. विष्णू अवतार आहेत ना यावेळी, श्रीकृष्ण नाही आहेत.
दरवर्षी श्रीकृष्ण अवतार असते ना.
हा श्रीकृष्ण असताना हे विष्णू अवतार आहेत.
बस.
माझा शॉर्टकट मध्ये पडतो का?
<laughs> लवकर लग्न होते, चांगली बायको भेटू दे, सॉरी पोरगी भेटू दे.
जिंदा हो लडकी हो.
जिंदा लडकी मिलने दो, बस हात पैर चले भांडी घासे.
पूजा कर
इसको भी चाहिए.
अरे ले अशा.
सो चला आता इथे आरतीला सुरुवात करायची आहे आणि इथे अक्षू आलेली. अक्षू कशी आहेस?
मी बरी आहे, तुम्ही कसे आहेत?
एकदम मस्त. हॅपी गणपती. लाल पडली ती बिचारी. हॅपी गणपती.
आम्ही सेम, आम्ही आम्ही दोघं सेम बिचारे पेशंट.
हा. आणि आम्ही सेम.
दोघांचं सेम.
कुछ नहीं होता हम लोग को, हम लोग को कुछ नहीं होता.
अरे ओ, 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 पंधरा दिन बीमार था.
हा, तो पण ना. अजिंक्य कसा आहेस? अजिंक्य लाईट मार्क नको मारू, अजिंक्य दिसतील.
हो ना, याच्या बाजूला फोटो काढायला पण उभा राहायला नको.
हे दर्पणला सांगायला पाहिजे होता, तो येणार होता.
हा की? अरे यार.
लाईट लाईटीवरून दर्पण लाट.
ए, ये sarcastic था.
हे हे समजा हमको.
ये डार्क था.
ए, मी नाही बोलत असा असा गुड्डू बोलते ना, तू बोलते.
चला आपण आता आरती घेऊया.
मम्मी.
घे मम्मी घे, आई घे माचीस.
मोरया.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी झळके.
आता मॅकच्या निघालो.
कंटेंट दो कंटेंट. अरे कंटेंट दो कंटेंट.
ए, चलो बाय.
बाय बाय.
घे ऑरेंज तुला.
हे परत एकदा परत बाय.
बाय बाय.
चल बाय.
ऑरेंज खा, मी एवढे प्रेमान देतो, घेत नाही, आंबट लागतात ते. <laughs> चला जाऊया आपण. ए चल मॅक, बाय. चलो आता आम्ही आलो दातिवलीला राम मामांकडे. तर जाऊया आपण आतमध्ये.
तुझं रेट कर.
टालीव कलर बदलला.
कलर टालीव कलर बदलले.
चला, खूप छान आहे मूर्ती.
तुमच्या पण कला आहे, आमच्या बी काय कला ना.
हो.
काजू पिस्ता दिसतो करतात खेळायला लागल्यावर ना काही ठेवतात.
आता जायचंय बिंदास भाऊकडे आणि बिंदास भाऊला असंच फोन करून फसवलंय. त्याला बोललो की इथे अं, राममामाकडे ये आणि राममामाच्या घराचा लोकेशन दे. तो बोलला की म्हणजे बाजूलाच आहे, बोलतो येतो लगेच, तिथूनच येतो. आता इथे येईल तो, इथे आल्यावर तुम्हाला दाखवतो त्याचे एक्स त्याचे आपण एक्सप्रेशन बघूया.
ये चीटिंग है, ये चीटिंग है.
<laughs>
कैसे उल्लू बनाया.
और हमको मजा आया.
अच्छा अच्छा बनाया तुम सबको एक साथ, सबको एक साथ मस्त.
कसं आहे?
येतो मला खरोखर दापोड्यालाच का अजून?
नमस्कार.
अरे ना, मला वाटलं खरोखर दापोड्यालाच का? कधी आल्या?
तू लोकेशन पाठवलेली का?
जाम जाम गणपती गेले ना वाटतं.
आता आमचं दर्शन वगैरे झालं, खूप साऱ्या गप्पा झाल्या आणि आम्ही आता निघतो इथून. छान आहे. बाकी मखर पण तुम्ही बघू शकता, मखर पण खूप छान आहे आणि मूर्तीची सजावट तर एकच नंबर आहे आणि सगळी राममामाने स्वतःच्या हाताने केलेली आहे.
मामाने केले.
<laughs> बाकी आता हार फुलांनी बाकी हे झाकलेली आहे, पण मामाने ते हे पण काढून दाखवलं. इथे एक हार आहे बघा, तुम्हाला दाखवतो मी.
ओरिजिनल पिक्का त्याच्यापेक्षा.
हम्म, तो बघा.
दादा तेल संपलंय.
मस्त आहे, सजावट भारी केली. सो चला आता जाऊया आपण बिंदास भाऊकडे. <laughs> चला आई, बाय बाय. हो चला, बाय बाय. <laughs> चला मामा, बाय बाय.
बाय.
भेटू लवकरच.
हो.
कधी या?
येऊ येऊ. चला, वर्षांची एकदा होती भेट.
<laughs> तो आम्ही आलो आता बिंदास दादाकडे. आणि हा आहे बिंदास दादाच्या घरचा बाप्पा.
वाईट वाईट.
ठेवू साईडला इथे.
मग काय तो नुसती जात लगेच काढा. कशी
त्याला गुंडाळा लागेल.
म्हणजे पेपरान ठेवतील नंतर ते, अशीच राहून दे सध्या.
ते साईडला ठेव.
आता दोघांना.
बरोबर. हा.
मस्त मूर्ती छान आहे.
दादा एक मिनिट तिकडे जा.
एक मस्त.
हा
तिकडे साईडला म्हणजे दोन्ही होतं ना.
हा
इथे.
इथे अं, या जात गणपती नाही दिसत. गणपती नाही
इथून ये ना सं- ए,
थोडी
इकडून घे, इकडून घे.
छकुली, इथून ये ना, इथून सगळं येत आहे.
थोडी अशी हो. तू असू का या साईडला देव
सो आम्ही आता पोचलो सोनलताईकडे आणि इकडे खूप छान असा देखावा केलेला आहे. मखर बघा. दीदी कोणी बनवला हा सांग? मखर कोणी बनवला? तू पण हेल्प केली? व्हेरी गुड. छान छान झालं ना, मस्त आहे बघ. तुला आवडला का बनवल्यावर? हम्म? इकडे इकडे तू लाजते का इकडे? तुझं नाव काय? सेकंड कर मला. ऋत्वी. ऋत्वी कलेक्शन तुझं आहे का? हो, तू पण डिझाईन करते ड्रेसेस? येतात तुला?
तू आपले दोन
येत नाही. मग डिझाईन कोण करते?
कोण?
मम्मी करते का? ही कोण आहे? आकाश आहे. <laughs> चला आपण दर्शन करून घेऊया.
तुम्हाला आकाशात बोलते. हा, आकाशात बोलते तुम्हाला.
<laughs>
हा, ये ना, आला असते कशाला ये. मला कर, मला कर, मग मला कर.
सो चला आता आम्ही निघालो घरी जायला. बाय बाय कर मला, इकडे बघ.
ऋत्वी ये मग, चल आमच्या सोबत चल, आमच्या सोबत यायला रडते का?
त्यांचा दरवाजा उघडतो ना, यांचा दरवाजा.
सो चला जाऊया, bye bye.
चल bye
Bye bye काकू.
bye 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 बाबू, बाय.
केला बाय बाय.
चल.
<laughs>